आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
4 वर्ष आम्ही इतकं हाल अपेष्टातनं जात असताना ही लोकं कुठेही नव्हतीत. जेव्हा आम्ही उजेडात येत असताना, जिथं किरण येत असताना आशेचा, त्या टायमाला ह्यांच्या पोटात दुःख लागलेलं आहे. 17 कर्मचारी मयत पावलेले आहेत या वेतनाच्या वंचनातनं, या दुःखातनं. तेव्हा हा समाज कुठं गेला नव्हता. आणि जेम्स इमॅन्युअल, ज्यानं वॉनलेस चर्च हॉस्पिटलचे प्रॉपर्टी विकून खाल्ली आणि खात आहे राजनरोज, तिथलं जे काही खोल्या आहेत त्यात तो लाख लाख दीड दीड लाख रुपयाला इतर लोकांना राहायला देतोय. असे आपल्याकडे कागद आहेत त्याच्या सहीचे. क्रिमिनल माइंडचा, क्रिमिनल केसमध्ये सजा भोगलेला व्यक्ती समाजाचं नेतृत्व करेल का? आणि समाजाला गुमराह करणारं जे काही क्रिमिनल लोक आहेत त्यांच्या मागं हा समाज जाणार का? खरोखर आज कुठेतरी उभारण्यासाठी, कामगार जगण्यासाठी, समाज सुधारण्यासाठी एक आशेचा किरण निकाळजे साहेबांच्या अनुषंगानं, नानासाहेब वाघमारेच्या अनुषंगानं येत असताना त्यांना अडखळण तयार करणे आणि उभारण्या संस्थेला परत खलास मारण्याचा डाव या लोकांनी रचला आहे का? आणि जसं वानलेस चर्च हॉस्पिटलचे लचकं तोडतायत, तसाच मानस वानलेस हॉस्पिटल लचकं तोडण्याचा या जेम्स इमॅन्युअलचा आणि सॅमसन तेवढेचा आहे का? आणि असा जर असेल तर हे 450 कामगार तुम्हाला कुठेही शोधून तुम्हाला काढून आम्ही तुमच्यापर्यंत येऊ आणि तुम्हाला जाब विचारू या गोष्टीचा. खरोखर ही 400 450चा परिवार तुमच्या या क्रूर कर्मामुळे अंधारात ढकलला जाईल. तत्पूर्वी तुम्हाला समज देतो, शेवटची समज देतो, सुधारा. आणि जे काय चाललंय ते नियमानं चाललेलं आहे, बोर्डाच्या अनुषंगानं झालेलं आहे, कामगारांच्या युनियनच्या अनुषंगानं झालेलं आहे. त्यामध्ये कुठलाही प्रकारचा गैरव्यवहार झालेला नाही आणि होणार नाही. त्यामुळं मी तुम्हाला शेवटचं इशारा देतोय, 450 कामगाराच्या इथून पुढं क्रिया चालू होईल, इशारा बंद होणार आणि काम चालू होणार. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, आम्ही जर पेटलो तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आमच्या भाकरीवर उठाल तर आम्ही तुमच्या जीवावर उठू. जेम्स इमॅन्युअल, सॅमसन तिवडे, गॅब्रियल तिवडे हे वास्तव्याला सांगलीमध्ये आहेत. जेम्स वॉनलेसवाडीमध्ये आहेत. मिरज मेडिकल सेंटर ही मिरजेतलं आहे आणि हे इथल्या लोकांचं आहे. त्यासाठी तुम्ही इथं येऊन हस्तक्षेप करण्याचं काहीच कारण नाही. ना तुम्ही हॉस्पिटलचे कर्मचारी आहात, ना तुम्ही या कुठल्याही संबंधित तुमचा संबंध या वानलेस हॉस्पिटल मिरज मेडिकल सेंटरची नाही आहे, तर तुम्ही कुणाच्या सांगण्यावरून, कुणाची सुपारी वाजवून हे करत आहात याबद्दलही आम्हाला माहिती आहे. आणि त्यांना पण आम्ही सांगू, आम्ही लढणारे आहोत, रडणारे नव्हत. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत आम्ही तटस्थ राहणार. आणि तुम्हाला किती नाटकी करायचं असेल तर करा, आम्ही तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणार, आम्ही हरणार नाही. आणि जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत लढणार म्हणजे लढणार. तुम्ही भाकरीवर उठाल तर आम्ही तुमच्या जीवावर उठू, हा इशारा तुम्हाला देतोय.